भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यातर्फे डोंबिवलीत भव्य असा मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आज दिनांक 22 जून 2025 रोजी भोपर गाव येथे संपन्न झाला. भोपर कमानीचे समाजसेवक संदीप दादा माळी, माजी नगरसेविका रवीना अमर माळी, त्याचप्रमाणे परिवहन सदस्य प्रसाद माळी, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते अमर माळी, वैजनाथ देसले, शिवदास पाटील, कुंदन माळी, डॅनी पाटील, जितेंद्र देसले, किशोर गायकवाड आणि भाजपचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी येथे उपस्थित होते. 3000 गोरगरीब विद्यार्थ्यांनी या मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचा लाभ घेतला आहे. पालक तसे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. 20,000 वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक 114 अंतर्गत भोपर येथे गोरगरीब विद्यार्थ्यांना सालाबादप्रमाणे यंदाही या कार्यक्रमात सर्वांना सहभागी करून आमदार रवींद्र चव्हाण, महाराष्ट्र भाजपचे कार्याध्यक्ष यांच्या आशीर्वादाने 114 प्रभागात विकास कामे सुरू आहेत. विकासाची लाट ही अशीच सुरू राहील. Bureau report, Dombivli Fast, Bhopar.
आपल्या प्रभागात वह्या वाटप होत आहे, काय सांगता?
आज प्रभाग क्रमांक 114 भोपर संदपमध्ये माननीय रवींद्र चव्हाणजी साहेब यांच्यामार्फत आज 20,000 वह्या वाटप करण्यात आल्या आहेत आणि त्यासाठी गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी आज चांगल्या प्रकारे उपस्थिती दाखवलेली आहे. आणि नेहमीच माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब हे आज आपल्यासाठी नेहमीच कार्यरत असतात. नेहमी गरजू व शैक्षणिकसाठी ते कार्यरत नेहमी करत असतात.
जुळलंय नात जीवा भावाच, वाटतंय आता बर. वन वन मिटली, फुलतय भवती, सपान हाय ते खर. जुळलंय नात जीवा भावाच, वाटतंय आता बर. वन वन मिटली, फुलतय भवती, सपान हाय ते खर. अडी नडीला आधार दादा होऊन बसलाय र. नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे.
लहान थोरांना साऱ्यांना दादा मायेचा सागर, दिशा देऊन जगण्याची लाख करतो उपकार. काळ येळच्या डावाला येई वाऱ्याच्या वेगान, नाळ सोडल्या जीवाला मुला सारख जपणार. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा बचीव हाय रे. बीज ज्ञानाचं पेराव, द्यावं शाळांनी शिक्षण, घरी नसावं नावाला काही अडाणी लक्षण. वसा उरात सेवेचा, ओढ मनात एकीची, वाट जपून चालतो एकमेका सांभाळून. अडीन.